हॅलो, महेश डोलारे बोलतो, युवा भीमसेनेचा अध्यक्ष.
हॅलो, हा बोला की.
तर सोलापूरला उमेश कांबळे म्हणून एक ॲडमिट आहे एक पोरगं, तुमच्या इथं पुळूजला एक प्रकरण घडलं होतं, कुऱ्हाड घातलेले.
हां हां हां
काय गुन्हा दाखल केलाय साहेब त्याच्यावर?
मी परवा जॉईन झालो.
हां,
I P S साहेबाकडे होतो. तीनशे सव्वीस लावलं, तीनशे सव्वीस.
बर, तीनशे सव्वीस.
हो.
आणि जातीवाचक त्याने शिवीगाळ केले आणि कुऱ्हाडनं घातले, तसं तर तीनशे सात दाखल व्हायला पाहिजे की साहेब.
नाही, तीनशे सव्वीस त्याचा मेडिकल सर्टिफिकेटवरून लावलं ना.
हां, आणि ते जात जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण केले त्याच्यावर.
तिथं चंदन शिवे हवालदार आणि देवकर साहेब गेले होते मेडिकलमध्ये जबाब घ्यायला.
हां हां
त्याने दिलेलं जे जबाब आहे ना, त्या जबाबावरून दाखल केलं आहे.
साहेब, त्यांना I C यूमध्ये ॲडमिट होता, त्याची मानसिकता नीट होती का? आता ते मी इथं जस्ट आलोय त्यांना त्या पीडित कुटुंबाला भेटायला करायला. त्याने म्हणते ते माझ्या मानसिकता नव्हती पोराला, त्याच्या आईला विचारलं नाही काय नाही, ते का ते पोराची मानसिकता पण नव्हती त्याचं, ते I C यूमध्ये ॲडमिट आहे.
हां. नाही नाही, तसं हे बघा, मेडिकल रिपोर्टवर तीनशे सव्वीस दाखल झालेला आहे.
हां,
आणि त्यांना काय त्याच्यामध्ये ह्या तपासामध्ये काय अजून हे लागलं तर ते आपण ते बी वाढीव कलम लावू, काय अडचण नाही.
नाही नाही, याला वा- जातीवाचक शिवीगाळ केलेला आहे तो पण घ्या साहेब. कारण कसं आहे उगा बघा, महाराष्ट्रभर आमच्या समाजावर अन्याय व्हायला आहे आणि वरनं इथनं न्याय जर भेटत नसेल तर कसं आहे सांगा मला.
हो चालतं. नाही नाही, करून टाकू साहेब, काय अडचण नाही.
कुऱ्हाड घातले त्याला वीस टाक्या पडल्यात साहेब, गंभीर गंभीर आहे विषय मोठा आहे.
करून टाकू साहेब, काय अडचण नाही.
हां, करून टाका, दाखल करा ते, तसं करू नका, कुठं तर न्याय मिळेल त्या लोकाला.
हां हां. काय झालं, मी तीन महिने आहे ना साहेब तिकडे होतो इलेक्शन ड्युटीला.
हां हां
मी परवा दिवशी येऊन हजर झालो.
हां
तिथं आपले I P S साहेब होते, त्यांच्याकडे चार्ज होता.
हां हां
त्या दिवशी देवकर साहेब आणि चंदन शिवे हवालदार गेले होते जबाब घ्यायला.
नाही नाही, ते त्याची मनस्थिती नव्हती, I C यूमध्ये ॲडमिट होता त्यानं. त्याचं काय जातीवाचक शिवीगाळ केलेलं आहे ते लावा ते कलम ते.
हां हो चालेल चालेल, ओके.
हां हां, म्हणजे मला यायचं करू नका साहेब तिकडं, तेवढं करून टाका तेवढं. हां हां, ठीक ठीक.
हो बिलकुल.